आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या विचारावर एकजुटीने वाटचाल करूया. ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी मुरगुड शहरामधून आपल्या राजकीय वाटचालीची सुरुवात केली. त्यांच्या विचारानेच आपणही एक दिलाने आणि एकजुटीने वाटचाल करूया आणि या निवडणुकीमध्ये त्यांच्या विचारांचे नगरसेवक निवडून देऊयात, असे प्रतिपादन ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी बोलताना केले. ते मुरगुड येथील प्रभाग कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये बोलत होते. मुरगुड शहरातील राणा प्रताप चौक मंडलिक गटाचा बालेकिल्ला मानला जातो. राणा प्रताप चौक म्हणजे मंडलिक साहेब असे देखील समीकरण आहे. तरुणांनी पुढे येत आता आपल्या गटाचा झेंडा नगरपालिकेवरती लावण्यासाठी सज्ज राहावे, असे देखील ते पुढे म्हणाले. मुरगुड शहरामध्ये असणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये मंडलिक गटाचे नेहमीच वर्चस्व राहिले आहे. गेल्यावेळी शहरामध्ये तब्बल छप्पन कोटीचा निधी आणून मोठ्या प्रमाणात विकास कामे करण्यात आली. त्याचबरोबर शहराचा कायापालट झाला. यामध्ये माजी खासदार संजयदादा मंडलिक यांचे मोठे योगदान आहे. सध्या निवडणुकीचे वातावरण तापले आहे. या अनुषंगाने मंडलिक गटाच्या बैठकी प्रभागानुसार सुरू आहेत. यावेळी ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक, माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके, लक्ष्मण इरुडकर, एस व्ही चौगले, जयसिंग भोसले, सुहास खराडे, राजेंद्र भाट, सर्जेराव पाटील, दीपक शिंदे, सोमनाथ येरनाळकर यावेळी मोठ्या संख्येने मंडलिक गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.